आमचे आमदार जास्त म्हणून नाशिकचा पालकमंत्री आमचा असावा अशी अपेक्षा मी व्यक्त केली होती. अपेक्षा व्यक्त करणे चुकीचे नाही, माझी आजही तीच अपेक्षा आहे. मात्र पालकमंत्र्यांचा निर्णय सर्वस्वी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेतील असे माणिकराव कोकाटे यांनी सोमवारी नाशिकमध्ये सांगितले.
नाही तर पालकमंत्री पदाची नेमणूक करणे ही सर्वस्वी सन्माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या आधिपत्याखाली येते. माझा त्याच्याशी स्वतःचा काही संबंध नाही. मी महाराष्ट्रामध्ये गेले आठ दिवस शेतकऱ्यांची समस्या, त्यांचे प्रश्न, त्यांचे क्रॉप पॅटर्न, त्यांचे अनुदानं, त्याचप्रमाणे एक्झिबिशन, त्याचप्रमाणे कॉन्व्होकेशन अशा वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रभर फिरतो आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अडीअडचणी समजून घेणं हे माझं प्राथमिक कर्तव्य आहे, तेच मी करतो आहे. त्यामुळे पालकमंत्र्याच्या कुठल्याही गोष्टीमध्ये मी या ठिकाणी माझे मत व्यक्त केलेलं नाही. हा संपूर्ण अधिकार माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आहे. त्यामुळे ते जो निर्णय घेतील तो मला मान्य राहील, या अगोदरच मी सांगितलेलं आहे.
असं जरी असलं तरी देखील नाशिकचं पालकमंत्रीपद जे आहे त्याला स्थगिती आहे,
पण आपण
बाबा, मागणी तर आमची आहेच.
त्यामुळे
आमच्याकडे सात आमदार आहे, त्यामुळे आमची मागणी पूर्वी होती, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. त्यामुळे मेजॉरिटी नियमाप्रमाणे किंवा धोरणाप्रमाणे ज्यांचे आमदार जास्त आहे त्यांना पालकमंत्रीपद मिळावं अशी सर्वसाधारणपणे अपेक्षा आहे. परंतु अपेक्षा जरी असली तर निर्णय घेण्याचे अधिकार माननीय मुख्यमंत्र्यांना आहे. मुख्यमंत्री त्यावर योग्य तो निर्णय घेतील.
पण आपण पालकमंत्री पदासाठी इच्छुक आहात तशी आपण मागणी केलेली आहे का?
नाही, माझा पक्ष निर्णय घेईल. मी मागणी कशी केली नाही, काही नाही. माझा पक्ष सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांना संपूर्ण अधिकार आहे. ते जे निर्णय घेतील तो मला मान्य आहे.
तुम्हाला जे पालकमंत्रीपद दिलेलं आहे त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का?
कोकण
मी समाधान, मी पूर्ण कुठल्या कामावर समाधानी मी
नंदुरबार
आणखीन एक
नंदुरबारमध्ये नंदुरबारमध्ये काल राडा झाला, दोन गटांमध्ये दंगल उसळली. त्या ठिकाणी का तणावपूर्ण वातावरण सध्या आहे. आपण काही माहिती घेतली आहे?
नाही. मी काय माहिती घेतली नाही, मी माहिती घेईन आता. रात्री उशिरा आलो मी, पण माहिती घेतो मी आणि त्या संदर्भात मार्ग काढू. मी नंदुरबारला गेलो काढेल.
आणखीन एक माहिती कळत आहे कोटे साहेब, नाशिकचं पालकमंत्री पद हे राष्ट्रवादीला जाईल आणि नंद सॉरी म्हणजे रायगडचं शिवसेनेला जाईल अशा पद्धतीची माहिती आपल्याला काही
नाही सांगता येणार, नाही सांगता येणार, मला काही माहिती नाही आणि मी त्या संदर्भात भाष्य करू इच्छितो.
साहेब, पण यामुळे जे वरिष्ठ नेते आहेत, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये ताळमेळ नाही अशी चर्चा आहे आणि एक निर्णय घेताना त्याला स्थगिती देऊन ही नामुष्की पण ओढवली आहे.
नाही पण
नाही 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 ते चुकीची चर्चा आहे. अंतर्गत त्यांचा अतिशय गुड अंडरस्टँडिंग आहे, त्यामुळे तशा प्रकारची चर्चा करणं हा व्यर्थ चर्चा करण्याचा प्रकार आहे. त्यामुळे त्या गोष्टीमध्ये तथ्य नाही असं माझं मत.
कोकाटे कुंभमेळा आहे, येता कुंभमेळा आहे, कुंभमेळ्यामध्ये स्थानिकच माणूस पालकमंत्री असायला हवा असं तुम्हाला वाटत?
कोकाटे साहेब, शिवसेनेचे कोकाटे
एक गोष्ट बरोबर आहे की स्थानिक माणूस हा पालकमंत्री असावा. ही सर्वसाधारणपणे कारण त्या जिल्ह्याचा आवाका माहिती असतो, कार्यकर्ते माहिती असतात, प्रश्न माहिती असतात, त्यामुळे ते सोडवण्यासाठी त्याला वेळ देता येतो जिल्हा असल्यामुळे. इतर जिल्ह्यामध्ये जायचं म्हटल्यानंतर कधीतरी चार सहा महिन्यांनी जायचं, नुसतं नॉर्मल पाठी टाकायला जायचं, ते पण बरोबर नाही. पण तो शेवटी निर्णय मुख्यमंत्र्याचा आहे, त्यांनी तो विचार करून निर्णय घेतला असावा असं माझं मत आहे.
पण मागच्या मागच्या कुंभमेळ्याच्या गिरीश महाजनच पालकमंत्री होते, तेच कुंभमेळा मंत्री होते म्हणून.
ते आता कोण आहे आणि कोण होते आणि कोणी असावं हा पूर्ण अधिकार माननीय मुख्यमंत्र्याचा आहे, त्यामुळे त्याच्यावर भाष्य करणे योग्य नाही.
हो.
कोकाटे शिवसेनेचे दोनच आमदार आहेत, मात्र तरी देखील शिवसेना दावा करत
दावा कोणीही करू शकतं, का करू नये त्यांनी दावा? त्यांनी दावा करणं काय वाईट आहे असं मला मला म्हणायचं नाही. मग आता गिरीश महाजन चार पाच बी जे पीचे आमदार, मंत्री एकही नाही, मग ते जाहीर झालेच की नाही? त्यामुळे असं दावा करणं किंवा मागणं किंवा अपेक्षा ठेवणं ही काही चुकीची गोष्ट आहे असं मला वाटत नाही.
संजय राऊतांनी गंभीर आरोप केला आहे की मुख्यमंत्री पदावरून ज्यावेळेला एकनाथ शिंदे रुसले त्यावेळेला उदय सामंत वीस आमदार घेऊन तयार होते येण्यासाठी आणि त्याच्यामुळे घाईघाईनं मुख्यमंत्री पुन्हा एकदा म्हणजे मान्य झालं त्यांनी.
असं काही माझ्या असं काही माझ्या नॉलेजमध्ये नाही आहे.
काल आपण असं बोललो होतं की के- केंद्राच्या अनुदानामुळे, अनुदान मिळत नसल्यामुळे राज्यातल्या अनेक अ, योजना रखडलेल्या आहेत.
अनुदान मिळत नाही असं म्हटलो नाही, अनुदान प्रलंबित आहे. अनुदान मिळाल्यानंतर सगळ्यांची वाटप होईल. परंतु उद्या माझी दादांच्या बरोबर बैठक आहे. उद्या दादांकडनं काही पैसे उसने मिळाले तर ते केंद्राकडून येणारं अनुदान रिक्यूप करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अनुदानाच्या रकमा या ठिकाणी वर्ग करण्यासंदर्भात उद्या माझा दादांच्या बरोबर बैठक आहे. उद्या निर्णय होईल.
मात्र के मात्र केंद्राकडनं हे अनुदान लेट होण्यासाठी काय कारण सांगितले जातात?
तर ते मी अजून माझ्या केंद्राशी सविस्तर बोलणं झालेलं नाही. जेव्हा मी केंद्राशी बोलेल त्यांच्या काय अडचणी ते समजून घेईल आणि त्यानंतर मी भाष्य करेल.
त्याच्यामुळे काही परिणाम होतोय कामांवर?
पहाटेचा जो शपथविधी झाला
नाही काय परिणाम होतो असं मला वाटत नाही.
पहाटेचा जो शपथविधी झाला त्यावेळेला धनंजय मुंडेंनी दादांकडे मागणी केली होती की भाजपसोबत जाऊ नका म्हणून, चुकीचं होतंय अशा स्वरूपाची.
तो त्यांचं मत आहे मुंडे साहेबांचं, त्यांना प्रश्न विचारा.
तुम्ही त्यावेळेला होते, तुम्हाला काय?
मी दादांच्या बरोबर होतो, कालही होतो, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. विषय संपला.
ठीक आहे, चलो, जाऊ
ठीक आहे.
कोकाटे साहेब, अशोक चव्हाणांनी एक विधान केलेलं आहे, कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका स्वबळावर लढू असं ते म्हणतायत.
दे, जाऊ दे.
तो विषय पक्षांतर्गत आहे, पक्षांनी निर्णय घ्यायचा आहे. त्यामुळं स्वबळावर लढायचं की नाही लढायचं हे ते पक्षाचे नेते ठरवतील, तो आपला विषयच नाही आहे. त्यामुळे त्याच्या संदर्भात मी चर्चा करणं बरोबर नाही.